लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या ऐतिहासिक 150व्या जयंतीचे औचित्य साधून सत्यशोधक विचार मंच नांदेड व भीमशक्ती संघटनेच्या वतीने राजश्री शाहू महोत्सवाचे आयोजन नांदेडमध्ये करण्यात आले. यासंबंधी पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली. स्वागताध्यक्ष काँग्रेसचे कार्याध्यक्ष राजेश पावडे, निमंत्रक डॉक्टर दिनेश निखाते, संयोजक सुरेश हटकर, संयोजक समिती अध्यक्ष प्रफुल्ल सावंत, कार्याध्यक्ष सत्यपाल सावंत, सहकार्याध्यक्ष प्रज्ञाधर ढवळे, अजय एडके यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
इकडं बघू.
शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही शाहू महाराजांचा जयंतीचा कार्यक्रम घेणार आहोत. महाराष्ट्र शासनानं शाहू महाराजांना 150 वर्षे पूर्ण होऊनसुद्धा त्यांचा कार्यक्रम जो घ्यायचा असतो शासनामार्फत तो कार्यक्रम घेतला नाही आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याचा निषेध करून याच्या पुढे येणाऱ्या प्रत्येक वर्षी आम्ही शाहू महाराजांच्या नावानं कार्यक्रम घेणार आहोत आणि तो कार्यक्रम यशस्वी करून दाखवू. शाहू महाराजांचा कार्यक्रम शासनानं न घेतल्यामुळं सर्व जनता, महाराष्ट्रातील जनता, आंबेडकरी जनता, आम्ही सर्वजण, सर्व समाजातील जनता ही फार दुःखी आणि नाराज आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही शासनाचाही निषेध करतो. 150 वर्ष पूर्ण होऊनसुद्धा त्यांनी कार्यक्रम घेतला नाही, शासनामार्फत घेतला नाही. तो कार्यक्रम आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही स्वतः शाहू महाराजांचा कार्यक्रम सर्व समितीमार्फत घेणार आहोत.
तयारी म्हणजे हा महोत्सव 2 दिवसाचा असतील आणि याच्या वेगवेगळे निबंध स्पर्धा असतील, सामाजिक समता रॅलीचं नियोजन आहे, विविध पुरस्कार आहेत आणि शाहू महाराजांच्या जीवनावरतील एक व्याख्यान, जेणेकरून त्या जास्तीत जास्त शाहू महाराजाचं जो आंबेडकरी चळवळीला जो योगदान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवला त्यांचं किती योगदान आहे, हे जास्तीत जास्त आंबेडकरी यांना कळलं पाहिजे, त्याचा आमचा हा उद्देश आहे.